नमस्कार मित्रांनो, एशिया कपमध्ये काल भारताने पुन्हा एकदा आतंकिस्तानला सॉरी पाकिस्तानला सहा विकेटने हरवलेलं आहे. पाकिस्तानने प्रथम फलंदाजी करताना भारतासमोर एकशे बहात्तर रनाचं लक्ष ठेवलं. त्यामध्ये पाकिस्तानकडून फरहान यांनी अर्धशतकी खेळून पाकिस्तानला या सन्मानजनक स्कोअरपर्यंत पोहोचवलं. पण जेव्हा भारताचे फलंदाज बॅटिंग करायला उतरले मैदानात, तेव्हा अभिषेक शर्मा आणि शुभम गिल यांनी जोरदार फटकेबाजी करून भारताला सहजच एकशे बहात्तर रनाच्या आसपास पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर उरलेली फलंदाजी तिलक वर्मा यांनी तीस रनाचं योगदान देऊन भारताला विजयपर्यंत पोहोचवलं. पण ह्या मॅच दरम्यान काही गोष्टी घडल्या, त्या म्हणजे हरामजादा फरहान यांनी जेव्हा त्याच्या अर्धशतकी खेळी झाली त्यानंतर त्याने असं बंदुकीचं सेलिब्रेशन केलं, म्हणजे आतंकी जसं बंदुकी चालवता त्याप्रकारे सेलिब्रेशन केलं. ते खूप वाईट होतं, पण आपण त्या देशाकडून अपेक्षा तरी काय करणार आहे. आपला संघ एशिया कपमध्ये विजयी झाला, त्यामुळे आपल्या संघाचं खूप खूप अभिनंदन. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये भारत माता की जय लिहायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.